किल्ल्यावरती आपण आता हजेरी माळापासून सुरुवात केलेली आहे. त्यानंतर घोडेमाळा आहे, देवटाके, महादरवाजा, पाण्याचे टाके, वाड्याचा चौतरा, पायलीचा सुळका, बालेकिल्ला, तटबंदी, दोन जो टाके, तलाव, सात पाण्याचे टाके आणि हे बघा सात टाके. 1, 2, 3, 4, 5. त्याला दिसतं हे बघा, हा पिल्ल सोडायला आलाय इकडं. हा बघा, हे पिल्ल त्याची, हे बघा पिल्ल आहेत. ही बघा पिल्ल सगळी खाली. पण लाज वाटते, कारण पुढच्या पिढीला आपण काय सांगणार? छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती अशा गोष्टी घडणं हे फार चुकीचं आहे आणि खूप लाजिरवाण्या गोष्टी आहेत या. Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्री पुत्र ट्रेकर्स आयोजित वारी गडकिल्ल्यांची मध्ये आपण आता आलो आहे palghar जिल्ह्यामध्ये आणि palghar जिल्ह्यातल्या आता आता उचवली गावातल्या tandulwadi या किल्ल्याच्या पायथ्याला आम्ही आता आलो आहे tandulwadi गावामध्ये. आणि समोर दिसतोय तो tandulwadi किल्ला आणि सह्याद्रीपुत्र ट्रेकर्स आयोजित ही खास आज बाळगोपाळांसाठी गडकिल्ल्यांची वारी आम्ही आता आज चालू केलेली आहे. कारण बीचेस किंवा मॉल इतरस्त ठिकाणी जाण्यापेक्षा महाराजांचे गडकिल्ले आपल्याला महत्त्वाचे आणि ते आजच्या पिढीला दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर आपण जाणून घेऊया, आजच्या बाल गोपालांची माहिती घेऊया, त्यांची नावं विचारूया त्यांना. येस दीदी, तुझं नाव काय?
तेजस्वी संजोग नरवणकर.
मोठ्याने सांग.
तेजस्वी संजोग नरवणकर.
तू कितवीला आहेस? बालवाडी?
बालवर्ग.
ओके. दादा, तुझं नाव काय?
सारांश दर्शन साकरिया.
मोठ्याने नाव, मोठ्याने सांग.
सारांश दर्शन साकरिया.
साखर. किती वेळा आहेस तू?
थर्ड.
ओके. आणि आता आमची गौरी, गौरी दिदीचा हा आता 17वा की 18वा किल्ला आहे. येस ना गौरी दिदी? येस. इंटरेस्ट.
गौरी, माझं नाव गौरी सतीश नरवणकर, मी तिसरीला आहे.
ओके. आणि येस, सगळ्यात मोस्ट एक्सपिरियन्स ट्रेकर, जिचे जवळजवळ 89 किल्ले झालेले आहेत आणि 50-60च्या आसपास घाटवाटा झालेल्या आहे. या सगळ्यांच्या मध्ये स्वप्नील भाऊ सोडता सगळ्यांच्या मध्ये सिनियर अशी ट्रेकर्स आमची ज्ञानू दिदी. ज्ञानू दिदी, प्लीज इंटरेस्ट.
ज्ञानेश्वरी स्वप्नील मी आता सातवीत गेले.
आणि दीदी, तुझं नाव?
लावण्य दर्शन साकरिया.
ही पहिलाच Trek आहे ना तुझा?
नाही, तिसरा.
तिसरा Trek आहे. आणि आमच्यासोबत कायम असायची, पण आता दहावीला तिचा क्लास असल्यामुळे ती काही वेळा येऊ शकत नव्हती, आमची गौरी दिदी.
पौर्णिमा.
पौर्णिमा, पौर्णिमा दिदी. सतीश भाऊ.
सतीश नरवणकर. दर्शन साकरिया. संजोग नरवणकर.
संदीप मांजरे.
आणि मी स्वप्नील कंद.
ओके, चला तर आता tandulwadi किल्ल्याच्या मार्गाला आहे. चला चला चला.
tandulwadi हा किल्ला साधारण 800 वर्षापूर्वीचा आहे आणि तो प्रामुख्याने आसपासच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून वापरला जात होता. 1524 फूट उंचीवर इथून आजूबाजूचे सफाळे शहर, झांझोर्ली तलाव, सूर्य आणि वैतरणा नद्यांचा संगम दिसतो. tandulwadi किल्ल्याचा इतिहास. हा किल्ला कोणी बांधला याबद्दल काही खास माहिती नाही, परंतु या किल्ल्याची माहिती असलेला इतिहास हा 15व्या शतकात गुजरात सल्तनतच्या अहमद शहाचा मुलगा जफर खान याच्या काळात होता. शेजारच्या किल्ल्यांवर आणि अरबी समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर केला जात असे. 1454मध्ये अहमदाबादच्या सुलतानाने महिकावती काबीज केले आणि मलिक अल्लाउद्दीन नावाच्या त्यांच्या एका सरदाराला tandulwadi किल्ल्याचे प्रमुख बनवले.
चल तेजू चल.
1509मध्ये पोर्तुगीजांनी गुजरातकडून दीव हिसकावून घेतला आणि हा किल्लाही घेतला. जवळच्या वसई भागात एक मजबूत किल्ला स्थापन केला आणि जिथे त्यांनी वसईचा किल्ला बांधला. आता tandulwadi किल्ल्यावरती कसे पोचाल? हा किल्ला palghar जिल्ह्यातील लालठाणे गावाजवळ मुंबईपासून सुमारे 104 किलोमीटर अंतरावर तर ठाण्यापासून 75 किलोमीटर आणि सफाळे रेल्वे स्टेशनपासून 7.5 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई अहमदाबाद मार्ग NH 8वरून देखील पोचता येते. वसई फाट्यावर आल्यावर तुम्हाला वैतरणा नदीवरील पूल ओलांडून डावीकडे वळण घ्यावे लागेल. या रस्त्यावरून काही मिनिटे तुम्ही चालत किंवा समोरच्या टेकड्यांवर tandulwadi किल्ला दिसतो. वरई फाट्यापासून tandulwadi गाव 15 किलोमीटर अंतरावर आहे. गावात काही किराणा दुकाने वगळता एकही हॉटेल किंवा रेस्टॉरंट नाही.
पहिल्या स्पॉटवरती आमची टीम येऊन थांबलेली आहे. तेजू बाळा, कसं वाटतंय तुला? हे तेजू, बोलायचं आहे.
मस्त.
मस्त वाटतं. दमली तू? हा, आधी आधी पाणी नको पिऊ जरा, दोन मिनिटं थांब जरा.
पाणी देऊ?
नाही, जरा थांब, 2 मिनिटं थांब जरा.
आता किल्ल्यावर जाताना घ्यावयाची काळजी. tandulwadi किल्ल्याचा उतार मध्यम अवघड आहे आणि किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या tandulwadi गावातून मुख्य पठारावर जाण्यासाठी 1.5 तास लागतो. किल्ल्याच्या शिखरावर पोहोचण्यासाठी आणखी 1 तास लागतो. गडाची उंची सुमारे 1524 फूट आहे. गावात प्रवेश केल्यावर समोरच तांदुळवाडीचा डोंगर दिसतो. ग्रामपंचायत कार्यालयाच्या डाव्या बाजूने गडावर जाणारी पायवाट सुरू होते. या पायवाटेवर सुमारे 30 मिनिटे चालल्यानंतर तुम्ही पहिल्या पठारावर येता. खाली उतरणेसुद्धा त्याच वाटेने आहे. उतरताना खूप काळजी घ्यावी लागते. आजूबाजूला पसरलेली कोरडी पाने, खडकांची निसरडी वाट, पानांमुळे कोणतेही खडक स्थिर आहेत किंवा नाही ते पाहणे गरजेचे असते. कधीकधी अवघड असते. गावात पोचायला साधारण 2 तास लागतात.
किल्ल्यावरती आपण आता हजेरी माळापासून सुरुवात केलेली आहे. त्यानंतर घोडेमाळा आहे, देवटाके, महादरवाजा, पाण्याचे टाके, वाड्याचा चौतरा, पायलीचा सुळका, बालेकिल्ला, तटबंदी, दोन जो टाके, तलाव, 7 पाण्याचे टाके आणि पाण्याचे टाके. फिमेल खेकडा आपल्याला दिसतो. हे बघा, हा पिल्ल सोडायला आलाय खेकडा. हा बघा, हे पिल्ले त्याची, बघा पिल्ले आहेत. ही बघा पिल्ले सगळी खाली येतात आहेत. खेकडे खूप आहेत आणि खेकडे आम्ही आता पकडलेले. ऍक्च्युली फिमेल खेकडा आहे हा. हा खेकडे पकडले, फिमेल खेकडा आहे, पिल्ल सोडायला आलेले. पिल्ल आहे बघा किती ते पिल्ल आहे, जबरदस्त पिल्ल आहे. पिल्ले सोडा यांची. पिल्ल सोडा.
कुठे?
या, चावेल तो.
गेली.
कर कर कर, डान्स कर. या या, कर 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 कर, उभा राहणे, डान्स कर. या या या.
काका, हे गड किल्ल्यावर काय आहे?
गेला पाणी.
दीदी, तुला ना हे सांगायची पण लाज वाटते, कारण पुढच्या पिढीला आपण काय सांगणार? छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती अशा गोष्टी घडणं हे फार चुकीचं आहे आणि खूप लाजिरवाण्या गोष्टी आहेत या काचा. कारण खूप सारे पर्यटक येतात, छोटी मुलं, ही बघा छोटी मुलं येतात, न जाणवत ही लोकं चालतात फिरतात, त्यांच्या पायाला ह्या काचा लागल्या तर ह्याला जबाबदार कोण? आणि हीच मुलं परत आपल्याला विचारणार आहेत, ह्या अशा गडावरती तुम्ही लोकं जाता, मग ही लोकं अशी का येतात आणि अशा गोष्टी, या वाईट गोष्टी का करतात? प्रत्येकाला समजलं पाहिजे आपण किल्ल्यावरती कशासाठी येतो, का येतो, यासाठी.
काय ग? दाखव ग.
आमची तेजू दिदी आता चार्ज झालेली आहे, ती भन्नाट चार्ज झालेली आहे तेजू दिदी. आता ती फक्त फास्ट फास्ट चालते. हाय कर, हाय कर मला. बापरे, हे बघा किती खेकडे आहेत ते, जागोजागी आपल्याला पाहायला मिळतात खेकडे. मुसळधार पावसातून इकडे येण्याचा प्रयत्न पण करू नका, कारण हा पूर्ण ओढा आहे आणि इथून जोरात पाणी असतं पावसातून. तेजू कसं आहे? मस्त आहे ना? आमची सर्व टीम सावकाश सावकाश चढते, दम खात दम खात. तरी आमची गौरी पाटी आहे, तेजू पुढे आहे सगळ्यात. एका ठिकाणी झाड पडलंय, त्यामुळे सगळ्यांना अडथळा आलाय. काही Trekkars लोकांनी बघा अशा थम्सअपच्या बॉटल्स वगैरे टाकलेले आहेत, वेड्याचे कामं सगळे केलेले आहेत. सावकाश तेजू, सावकाश.
चला रे, चला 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 पोरांनो चला. गौरी दीदी, हे गौरी यार तू लय शांत आहेस आज, का समजत नाही मला. तेजू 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 इकडे ये. सारांश तू पण ये. गौरी दीदी तिथे बस, समोर बस. हा 7:30 वाजता चालायला सुरुवात केलेली होती चालायला, आणि आमचे छोटे दुर्ग सेवक मावळे सगळे तो चढतात आहेत.
तो कुत्रा बघ कुठे पोहोचला. का कुत्रा बघा कुत्र्याला.
8:30 9, 1.5 तास झाला आहे चालतो आहे आम्ही, आणि न थकता न कसली कुरकुर करता आम्ही चालतो आहे. आमची गौरी दिदी आज थोडी पाठी राहिली. हां सारांश, कसं वाटलं रे बाळा तुला?
चांगलं वाटलं.
वातावरण कसं आहे, कसं वाटलं तुला? गरम झालं असं आणखी काय काय वाटलं? थोडी भीती वाटली नाही? हां हां तेजू तुला कसं वाटलं सांग, जोरात बोल.
मस्त मस्त.
मस्त वाटलं? रडणार नाही ना?
नाही नाही रडली पण
अजिबात नाही? नाही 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 नाही, ते एक उलटी आली रे थोडं. तर मला पण होतं, मला पण होतं तसं, मी पण होतं, मी पहिल्यांदा गेलो ना.
इंडिकेट नाही लागणार ते. तुझ्या तुझे इंडिकेटर नाही लागणार ना.
हां गौरी पाय दुखतात का तुझे?
हा
पाय दुखतात?
हा पाय नाही, मला फक्त हवा हवे, हवा.
हवा हवे, अजून काय नाही?
अजून काय नको. पाणी खालती पडलेला ना हवा खाली बस.
ओके ओके ओके, आणखी काय, आणखी काय?
काय नाही.
काय नाही, पण तू आज जास्त बोललीच नाही.
ढिंगाला हुबू पण नाही.
हां,
हा
अखेरच्या टप्प्यामध्ये चढत असताना आपल्याला हे नंबर दिसतात आहेत.
8 नंबर आहे.
हे नंबर म्हणजे एक तर तटबंदीचे दगड पडलेले आहेत.
मान माझी शेती उठाची मान.
हे बघा 3 4 इकडे 7 5
9
हा इकडे
7 6 5.
6 हे तटबंदीचे दगड पडलेले आहेत.
हा काय
आपल्या दुर्गसेवकांनी याच्यावरती मार्किंग केलेली आहे, कालांतराने ते वरती नेऊन तटबंदीवरती बसवू शकतात. दहावा दगड आहे, तटबंदीचे दगड पडलेले आहेत ते.
कोणाला लिहिलं?
फायनली महादरवाजामध्ये पोचलो आम्ही आता.
ए टाइम मी
गडाचा पहिला दरवाजा तटबंदी आहे. हे वरचे काही दगड दुर्गसेवकांनी मेहनत करून वरती बसवलेले आहेत. अजून खालचे दगड आणायचे आहेत. गौरी, गौरी नाही आपली तेजू, तेजू उभं राहा रे इकडे, तिथे उभं राहा, राहा रे सारांश उभं राहा. हां नक्कीच आमची पोरं सगळी आलेत आता महादरवाजामध्ये बसलेत. हां थांब ग. साईबाबांची आमच्या एंट्री झालेली आहे. फायनली गडावरती आलेले आहेत डुप्लिकेट साईबाबा
साईबाबाचे पाया पडा.
आल्या. अरे बाबा
<laughs> ए दर्शन घ्या, ए दर्शन घ्या, ए सगळ्यांनी दर्शन घ्या, साईबाबाचं दर्शन घ्या.
दर्शन दर्शन घ्या, दर्शनचं दर्शन घ्या.
तेजू तेजू दर्शन घे साईबाबाचं. दर्शन भाऊंना Trek अंगावर आलेला आहे,
बोल ना आता, प्लेट बोल, प्लेट.
खूप त्रास झाला त्यांना.
लोड आला देवा, ले लोड आला.
साईबाबांची उतारलेली आहे सध्या.
पाण्याची टाकी आहेत ना,
माझा मग धक्का लागला.
हे काढले का फोटो?
ते बघा, ते टाका, ते बघा, तिथे पाणी टाका, ते बघा.
होय, खरंच की आपल्याला दिसलेच नाही.
काय आपण खालून आलो ना.
हा, ते पाणी टाका.
3 टाके, 2 टाके
छोटे छोटे केलं ते.
समोर इथे 2 पाण्याच्या टाकी आहेत.
येत येत.
दाखवा दाखवा फोटो दाखवा त्याला. अरे फोटो बघ तुझा, बघ बघ हे बघ शी.
सी सी
आणि गौरी बघा, गौरी आमची मजा करते आहे, हवेची पूर्ण पुरेपूर बिस्किट. <laughs> ए आपापला कचरा आपापल्या खिशात ठेवायचा, बॅगेत ठेवायचा, कचरा इथे टाकायचा नाही, आता सांगतो सगळ्यांनी. वाड्याचे जोते, हे काय जोते आहेत वाड्याचे, हे आपल्याला मार्किंग दिसते इथे. ए पोरांनो इकडे या. हा दरवाजा या साईडला आहे, बालेकिल्ला उजव्या साईडला आणि 60%. आता मी 60% बघून येतोय. बार रायगड परिवार सौजन्य.
ते सर्व कवर आहे ते.
tandulwadi किल्ल्यावर आल्यास हे बघा त्या काळातले अवशेष आहेत. त्या काळातल्या किल्ल्यावरती जातं पण आहे. हे वाईन आहे,
लोकांचा आवाज येतोय.
लोकांचा तो काय?
मसाला वगैरे वाटायचं.
काका आहे काय?
1 2
हे बघा 60%,
3 2 1 4 5 6 6 7 8
1 2 3 4 5 6 7, 60% आहेत.
1.
तटबंदी आहे इकडे एक 60% बरोबर बाजूला इकडे, इथे एक तटबंदी आहे. व्ह्यू भारी आहे. 60% बघून आता आम्ही आलोय आणि आता चाललोय बालेकिल्ल्याकडे. बालेकिल्ल्यावरून परत पठाराकडे, पठारावरून परत
परत दोन पाण्याचे टाके आहेत ना इथे.
बालेकिल्ले म्हणून डायरेक्ट आता.
बाले किल्ल्यावर या. पाणी पित दोन पाण्याची टाकी तिथे पियाला त्याने.
पियाला नाही.
परत आपल्याला किल्ल्यांवरच्या वाड्यांचे अवशेष, घरांचे अवशेष दिसतात आहेत. सगळे अवशेष आहेत पूर्ण. हे बघा, हे सगळे अवशेष आहेत, घरांचे अवशेष. इकडे बुरुज आहे खाली. ओ इकडे बुरुज आहे, बुरुज एक. ओ बाले किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोचतोय.
ते 105, 105 बनवतो ना, ते आता ते बाहेर बाहेर आता ना जरा विलास सांगा जरा, जरा ते हे करा त्याला.
वाड्यांचे अवशेष.
जरा बघा जरा
विहीर आहे की
हा बघा.
शक्यतो टाकी असेल मला वाटतं.
टाकी.
मधमाशांनी हल्ला केला यांच्यावर.
काय बोलता?
साईबाबा पण
सावली.
आमचे दोन Trekkars थोडे भटकले होते, मधमाशाने हल्ला केला त्यांच्यावरती.
चला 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 पाय पडून.
ए चला.
कुठे जायचं काका? कुत्र उभा.
तेजू दिदी देवाचे पाया पडते. बालेकिल्ल्याचं मंदिर आता भग्ना अवस्थेत आहे हा बालेकिल्ला. परतीचा प्रवास चालू झालाय आमचा. शिल्ले पिल्ले आमचे सगळे चालतात आहेत. चला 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 चला.
अख्खे सगळे ट्रेकर्स पार्टी आहेत, पण आमची दीदी तेजू दीदी सगळ्यात पुढे, एक नंबर.
तो तिकडे कोणातरी रन केला.
फायनली आमचा tandulwadi किल्ल्याचा Trek कंप्लीट झालेला आहे. व्हेरी गुड दर्शन भाऊ. <laughs> पेप्सी खातात आहेत. <laughs> अरे यार, मानायला पाहिजे. शेवटी स्टार्टिंगला रडत रडत तरी एंडिंगला पहिली आलेली आमची <laughs> तेजू. ए नरवणकर, होय हो, लास्ट एक्सप्रेस, शेवटची गाडी. सारांश, आमच्या ट्रेकचा सारांश सांगणार आहे. <laughs> सारांश, ट्रेकचा सारांश सांग, कसा होता? तू शेवटला आलास आहे, कसा वाटला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला tandulwadi किल्ला. आणि आताच आम्ही tandulwadi किल्ला Trek कंप्लीट करून आलोय आणि आमचे सगळे चिल्ली पिल्ली सगळे आमच्या बरोबर आहेत. तरी आपण त्यांना आता विचारूया tandulwadi किल्ल्यावरती काय काय बघितलं. एक एक सांगायचं. तू काय बघितलंस किल्ल्यावरती? सारांश, काय बघितलं किल्ल्यावरती?
हा?
काय काय
पाण्याचे टाके.
पाण्याचे टाके.
तू काय बघितलंस किल्ल्यावरती?
पाण्याचे टाके, मंदिर आणि
हां,
बालेकिल्ला.
बालेकिल्ला.
तू काय बघितलंस?
जात.
जाता बघितलं, व्हेरी गुड. तू काय बघितलं?
देवाची मूर्ती,
जात म्हणजे
ओके, आणखी?
टाके बघितले, तटबंदी बघितलं आणि जुळ्यातले जे असतात ना जात आणि ते सगळं.
सामान.
हां हां, ओके.
हा.
दीदी?
जाते तळ, बालेकिल्ला, महाराज आहे, झेंडा.
हां, झेंड्याचा बुरुज वगैरे. ओके.
जात.
असंच मुंबईतून किंवा आणखीन कुठून तुम्हाला असेच गड किल्ल्यांवरती Trek करायचे असेल किंवा लहान लहान मुलांना घेऊन, स्पेशल लहान मुलांना घेऊन Trek करायचे असतील तर सह्याद्री पुत्र Trekkars आम्ही लहान मुलांना आणि तुमच्या फॅमिलींना असेच गड किल्ल्यांची सैर करतो.
मी पण लहान असणार आहे. मी पण.
ते पण तुमची चालायची तयारी पाहिजे. जर चालायची तयारी नसेल तर काहीच करू शकत नाही. आणि काय नाही, Trek याची असतात, खूप मजा येते, मस्त मुलं खूप एन्जॉय करतात असे Trek ऐतिहासिक ठिकाणांवरती जायला.
तर मी त्या गाडी बसते.
तुम्ही जर आणखीन कुठे मॉल, आणखीन सिनेमे बिनेमे करण्यापेक्षा, बघण्यापेक्षा असे Trek केले तर खूप चांगले आहेत. मुलांचा पण बौद्धिक विकास होतो, मुलांना पण इतिहासाविषयी गोडी निर्माण होते आणि खूप सारी माहिती कळते, लोकं भेटतात नवीन नवीन आणि त्यांच्या ओळखी होतात. त्यामुळे मुलांचा विकास व्हायला मदत होते. धन्यवाद.
आणि हे चिली पिली.